Hello guys, welcome to Bhagyashri's Kitchen. तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये चिकन रस्सा कसा बनवायचा हे पाहिलं होतं. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी हॉटेलसारखं टेस्टी असलेलं परफेक्ट सुक्कं चिकन कसं बनवायचं. तर मी तर एक किलो चिकनचे सुक्कं चिकन बनवत आहे. त्यासाठी लागणाऱ्या मसाल्यांची सर्व यादी अचूक प्रमाणात मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. चला मग सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला एक किलो चिकन घ्यायचं आहे. चिकन आपल्याला चांगलं दोन ते तीन वेळा चांगले धुवून घ्यायचं आहे. नंतर एका भांड्यामध्ये आपल्याला तेल ठेवायचं आहे. मीडियम गॅस करून आपल्याला तेलामध्ये हळद, मीठ याची फोडणी देऊन चिकन घालून चांगलं परतायचं आहे व त्यामध्ये नंतर गरम पाणी ओतून ते चिकन स्टीम करायचं आहे. तर बघू शकता इथं मी चांगलं फोडणीला देऊन परतलं आहे. आता मी याच्यावरतीच थाटली ठेवून त्यामध्ये पाणी ओतत आहे व हे पाणी गरम झाल्यानंतर मी त्या चिकनमध्ये ओतून घेणार आहे व चांगलं चिकन शिजवून घेणार आहे. तर बघू शकता इथं आता पाणी गरम झालं आहे. मी आता ते त्यामध्ये ओत ओतत आहे. तुम्ही हवं तर दुसरं पाणी गरम करूनसुद्धा ओतू शकता. आता आपण लागणारे मसाले पाहू. मसाले जिरे, तीळ, धने, सुकी लाल मिरची, लवंग, दालचिनी, वेलदोडे, तेजपत्ता, दगडी फूल, मिरे, आलं, लसूण, खोबरं, कांदा, टोमॅटो व कोथिंबीर. सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मी सर्वप्रथम इथे सुके मसाले घेत आहे. आपल्याला सर्वप्रथम सुके मसाले ग्राइंड करून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे ॲड करून आपल्याला थोडंसं पाणी घालून त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अगदी मौसूद अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे व कांदा टोमॅटोही आपल्याला भाजून त्याची सेपरेट पेस्ट करून घ्यायची आहे. आपण जसा चिकन रस्स्याला मसाला केला होता तसाच आपल्याला सुक्यासाठीही मसाला बनवून घ्यायचा आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये आपण कांदा टोमॅटो पेस्ट सर्वप्रथम घालणार आहोत. ही पेस्ट चांगली तेलात परतून घ्यायची आहे. बघू शकता आता साईडनं तेल सुटायला लागलं आहे. असं तेल सुटायला लागलं की मग समजायचं की आपला मसाला शिजला आहे. आता आपल्याला त्यामध्ये जे आपण खोबऱ्याची पेस्ट केली होती, दुसरा जो मसाला तयार केला होता त्यामध्ये आता मी यात घालत आहे. तोही चांगल्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट यूज करायचं आहे. मी इथं दोन चमचे मोठे लाल तिखटचे यूज केलं आहे. तुम्ही हवं तर तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट यूज करू शकता.
आणि सर्वात महत्त्वाचं, मसाले आपल्याला चांगले शिजवायचे आहेत. आणि मसाले शिजलेले कसे ओळखायचे तर बघू शकता, मसाल्याला साईडून तेल सुटायला सुरुवात होते, त्या त्या स्टेपला मसाले चांगले शिजलेले असतात. मसाले चांगले शिजले तरच आपल्या पदार्थाला छान चव येते, त्याची चव त्या पदार्थामध्ये उतरते. आता मी रश्श्याचा थोडासा कट काढून यामध्ये ओ घातला आहे. तुम्ही हवं असलं तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. चांगला कट येण्यासाठी व छान दिसायसाठी मी इथं त्याचा रश्श्याचा कट यूज केला आहे. आता आपल्याला त्यामध्ये आपण उकडून घेतलेलं चिकन यामध्ये ॲड करायचं आहे. ते ॲड करून आपल्याला मसाला त्याला चांगला मिक्स करायचा आहे मसाल्यामध्ये. आता आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता इथे चांगलं मिक्स करून मी यामध्ये कोथिंबीर घाल घातलेली आहे. कोथिंबीर आपण भरपूर प्रमाणात घालायची आहे. नंतर आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून त्यावरती थट मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला एकदम थोडंसं टाकायचं आहे, कारण आपण चिकन शिजवून घेतानाही त्यामध्ये मीठ ॲड आपल्याला चिकनवरती थाटली झाकून पाच ते दहा मिनटासाठी चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी ते शिजवून घेतलेलं आहे. आता पाच ते दहा मिनटानंतर बघू शकता आपलं चिकन चांगलं शिजलं आहे. तयार आहे आपलं परफेक्ट हॉटेलसारखं सुकं चिकन. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. व एक किलो चिकनचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तुम्ही हवं तर ते चेक करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण संपूर्ण माहिती मी याची दिली आहे. तर तुम्ही हे चिकन घरी एकदा नक्की ट्राय करा व Bhagyashri's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.